जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद शेवटच्या घटका मोजत आहे. सुरक्षा आणि विकासाचं नवं युग सुरू झालंय. जम्मूतल्या डोडा इथल्या प्रचारसभेत पंतप्रधानांचा विश्वास. जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला भागात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीमध्ये 3 दहशतवादी ठार, तर किश्तवाड इथल्या चकमकीमध्ये 2 जवान धारातीर्थी. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारचे 3 महत्त्वाचे निर्णय. कांदा आणि बासमती तांदळावरील किमान निर्यात मूल्य हटवलं, कांद्याच्या निर्यात शुल्कातही केली कपात. खाद्यतेलावरचं आयात शुल्क 0वरून 20% तर सीमा शुल्क 32% वाढवण्याचा निर्णय. देशांतर्गत तेलबिया उत्पादकांना मिळणार लाभ. कृषी हिताच्या या निर्णयांचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून स्वागत. राज्यातल्या कांदा आणि सोयाबीन उत्पादकांना होणार विशेष लाभ. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून 2 दिवसांच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती. उद्या मुंबईत संविधान मंदिराच्या उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून राहणार उपस्थित. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यापुढेही कायम राहणार. सर्व बहिणींना लाभ मिळावा यासाठी नोंदणीला 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट. आपलं शासन, प्रशासन, ज्ञान आणि संशोधन जोवर प्रादेशिक भाषामधून होत नाही तोवर आपल्या क्षमतांचा पूर्ण उपयोग शक्य नाही. हिंदी भाषा दिनानिमित्त अमित शहा यांनी व्यक्त केलं मत. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारताची पाकिस्तानवरती 2-1 अशी मात. भारताचा या स्पर्धेतला सलग 5वा विजय.